नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 1 ऑगस्ट 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. 410 कोटी रुपयांचा निधी आता पुन्हा एकदा सामाजिक न्याय खात्यातून लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आला. त्याबद्दल संजय शिरसाट यांना सवाल करण्यात आला असता ते म्हणाले की आता हे रुटीन झालं आहे. दर महिन्याला मी 410 कोटी रुपये माझ्या खात्यातर्फे देत असतो. आता कोणतीही नाराजी नाही. अशातच गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचे एकत्र पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचे एकत्रित 3000 रुपये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दोन्ही खात्यांमध्ये आरोपांची सुई वाल्मिक कराडकडे जात असल्याने वाल्मिक कराड आता चांगलाच गोत्यात आलाय. यानंतर बडतर्फ IPS अधिकारी रणजित कासलेंनी वाल्मिक कराडबद्दल एक मोठा दावा करत खळबळ उडवून दिली आहे. बडतर्फ IPS Ranjit Kasle यांनी एक व्हिडिओ शेअर करत वाल्मिक कराडने परळीत कमीत कमी 25 मर्डर केले असतील असा दावा केलाय. इतकंच नाही तर हे 25 खून नष्ट करण्यासाठी नदी, तळ्यात, नाल्यात मृतदेहाचे तुकडे टाकले असतील. हा विकृत माणूस आहे. आजही जेलमध्ये असताना तो मला त्रास देतोय. तर 14 वर्षांच्या मुलाचा मर्डर केल्याचे माझ्याकडे पुरावे असल्याचेही रणजित कासले यांनी म्हटलं आहे. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करत आयोग मतचोरी करत असल्याचे म्हटले. इतकेच नाही तर राहुल गांधींनी असाही दावा केला आहे की त्यांच्याकडे याबद्दल ठोस पुरावे आहेत. संसद भवनात माध्यमांशी बोलताना खासदार राहुल गांधी म्हणाले की आता संपूर्ण देशाला कळेल की निवडणूक आयोग मत चोरीत आहे आणि हे ते भाजपसाठी करत आहे. मी हे अत्यंत गांभीर्याने सांगत आहे की निवडणूक आयोगात बसून जो कोणी हे काम करत आहे तो देशाविरुद्ध काम करत आहे. वरपासून खालपर्यंत कोणीही असो, आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही भारताविरुद्ध काम करत असल्याने आम्ही तुम्हाला अजिबात सोडणार नाही. हा देशद्रोह आहे. तुम्ही कुठेही असाल, निवृत्त असो किंवा काहीही असो, आम्ही तुम्हाला शोधून काढू, असंही राहुल गांधी यांनी चॅलेंज दिलं आहे. पुणे जिल्ह्यातून मोठी बातमी समोर येत आहे. दौंड तालुक्यातील यवतमध्ये 2 गटात तणाव निर्माण झाला आहे. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आक्षेपार्ह पोस्ट केल्याने हा तणाव निर्माण झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या तणावामुळे दौंडमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. तसेच पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न देखील केला आहे.
चोरीचा माल परत केला म्हणजे गुन्ह्यातून सुटता येत नाही. परवाना परत केला म्हणजे डान्स बारमध्ये अवैध काम सुरू होतं हे मान्य केलं असं अनिल परब म्हणालेत. तसेच आधी सांगत होते केवळ ऑर्केस्ट्रा चालतो, या परवान्यावर डान्स बार चालवला गेला. अजून तपास सुरू आहे, गुन्हा घडला आहे असं अनिल परब यांनी सांगितले. माणिकराव कोकाटे यांना कृषीमंत्री पदावरून हटवून क्रीडा आणि युवक कल्याण खात्याचा पदभार दिल्यानंतर आज पहिल्यांदाच त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी जो निर्णय घेतला आहे तो मला मान्य आहे असं माणिकराव कोकाटे म्हणाले. तसेच दत्तात्रय भरणे यांना काही मदत लागली तर मी नक्की करेन आणि त्यांची मदत मला लागल्यास मी घेईन अशी प्रतिक्रिया माणिकराव कोकाटेंनी दिली. तसेच नवीन खातं आवडलं का असं विचारताच I am very happy असं माणिकराव कोकाटे म्हणाले. छगन भुजबळ यांनी नाशिक येथे माध्यमांशी संवाद साधताना हा दावा केलाय. छगन भुजबळ म्हणाले की ज्यावेळी आम्ही पहिल्यांदा भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत सरकारमध्ये आलो त्यावेळेला अजितदादांनी अर्थ खातं घेतलं, त्यानंतर बाकीचे खाते माझ्यासमोर ठेवले, तुम्हाला जे खातं पाहिजे ते तुम्ही घ्या. त्यावेळी आम्ही चर्चा केली तेव्हा अजित पवारांनी माझ्याकडे खूप आग्रह केला होता की कृषी खातं चांगलं आहे, हे तुम्ही घ्या, असा दावा त्यांनी यावेळी केला आहे. काँग्रेस पक्षाने तयार केलेलं हिंदू टेरर आणि भगवा आतंकवाद अशा प्रकारचं नेरेटिव्ह आता पूर्णपणे बस झालं आहे. वोट बँकेच्या राजकारणासाठी हे शब्द तयार केले होते. इस्लामिक दहशतवादाच्या चर्चेच्या काळात हिंदूंना आतंकवादी ठरवण्याचं हे षडयंत्र होतं. हिंदुत्ववादी संघटना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न होता. मात्र पोलिसांवर दबाव आणूनही त्यांच्या विरोधात कोणतेही ठोस पुरावे मिळाले नाहीत. आता हे षडयंत्र हळूहळू बाहेर येत आहे. भगवा, हिंदू किंवा सनातनी यात कोणताही भेद नाही. हे सर्व राष्ट्रप्रेमी आणि राष्ट्रवादी विचारांनी प्रेरित आहेत असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काँग्रेसवर टीका केली आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडून कृषी खातं काढून घेण्यात आलं आहे. त्यांच्या जागी दत्तात्रय भरणे यांच्याकडे ते देण्यात आलं असून क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालयाचा कारभार कोकाटे यांना आता देण्यात आला आहे. रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलं आहे की कोणतेही मंत्रिपद ही फक्त प्रतिष्ठा नसून मोठी जबाबदारी आहे. जेव्हा मंत्री स्वतःच्या पदाच्या जबाबदारीकडे दुर्लक्ष करतात तेव्हा त्याचा फटका हा थेट सामान्य जनतेला बसत असतो. असंच कोकाटे यांच्या बाबतीतही घडलं. त्याचमुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. सरकारने राजीनाम्याऐवजी केवळ खात्याचा फेरबदल केला. मात्र क्रीडा मंत्रालय सुद्धा युवकांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोकाटे यांनी आता तरी भूतकाळातील चुका न करता जबाबदारीने काम करावं ही अपेक्षा आहे. तसेच कृषी खात्याचा कार्यभार दत्तात्रय भरणे यांनी स्वीकारताना शेतकऱ्यांच्या प्रश्नांना प्राधान्य द्यावं. रोहित पवार यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं की फक्त खाते बदलल्याने जबाबदारीपासून सुटका होत नाही. सरकारमधील प्रत्येक मंत्री जबाबदारीने वागला पाहिजे, अन्यथा संपूर्ण सरकार त्यासाठी जबाबदार ठरेल. आम्ही आमच्या लक्षातून कोणतेही खाते सुटू देणार नाही. मंत्री असंवेदनशील असतील तर महाराष्ट्र सहन करणार नाही.
रमीराव यांचं मनपूर्वक अभिनंदन. यावर त्यांनी टीका करताना माणिकराव कोकाटेंना रमी खेळावरून पुन्हा एकदा टोला लगावल्याचे दिसले. ईडीने रिलायन्स समूहाचे प्रमुख अनिल अंबानी यांना 5 ऑगस्ट रोजी चौकशीसाठी समन्स बजावले आहे. अनिल अंबानी यांना त्यांच्या समूह कंपन्यांविरुद्ध कथित कर्ज घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात समन्स बजावण्यात आले आहे. वृत्तसंस्था पीटीआयने शुक्रवारी अधिकृत सूत्रांचा हवाला देत सांगितले की अनिल अंबानी यांना दिल्लीतील ईडीच्या मुख्यालयात हजर राहण्यास सांगण्यात आले आहे. येथेही हा खटला दाखल करण्यात आला आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एजन्सी त्यांचे म्हणणे नोंदवेल. गेल्या आठवड्यात संघीय एजन्सीने त्यांच्या व्यवसाय समूहातील अनेक कंपन्या आणि अधिकाऱ्यांवर छापे टाकल्यानंतर हे समन्स त्यांना बजावण्यात आले आहे.